महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गद्दार झालेले आमदार कोण आहेत, त्यांचा संपूर्ण शपथविधी या व्हिडिओमध्ये नीट बघून घ्या.
जय शनेश्वर. परमपूज्य हेडगेवार, डॉक्टर हेडगेवार यांच्यावर श्रद्धा ठेवून.
कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, कुलदैवत श्री वीरभद्रेश्वर, आराध्य दैवत.
जय महाराष्ट्र.
जय गजानन, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा, जय गाडगे बाबा, जय महात्मा बसवेश्वर, जय पंडित बाबा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
नमस्कार. गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे काही नवनिर्वाचित आमदार निवडून आलेले आहेत या सगळ्यांचा विधानसभेमध्ये शपथविधी हा पार पडत आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी साधारणपणे एकोणतीस जागा या अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत आणि पंचवीस जागा या अनुसूचित जनजातीसाठी राखीव आहेत. खरं पाहिलं तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीच्या निवडून आलेल्या आमदारांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करावं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनुसरून शपथ घेणं हे योग्य आहे. मात्र जे आमदार राखीव मतदारसंघामधून निवडून आले आणि ज्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साधा वंदन केलं नाही, अभिवादन केलं नाही किंवा त्यांच्या नामाचा स्मरण केलं नाही, अशा आमदारांची संख्या किती आहे आणि त्यांचा शपथविधी कसा झाला याकडे एक दृष्टिक्षेप.
जय शनेश्वर.
मी
परमपूज्य हेडगेवार, डॉक्टर हेडगेवार यांच्यावर श्रद्धा ठेवून मी श्याम लक्ष्मीबाई रामचरणजी खोडे वाशिम चौतीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकता उन्नत राखीन आणि जे जे आणि आता जे कार्य मी हाती कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय श्रीराम, जय शिवराय, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
श्री.
सगळ्यात अगोदर भारताच्या संविधानामध्ये अशा प्रकारचा कोणताही जय जयकार करण्यासाठी अनुमती देण्यात आलेली नाही. भारताच्या संविधानामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सुप्रीम कोर्टाचे जज, हायकोर्टाचे जज, राज्यपाल, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे राज्याचे मंत्री, खासदार आणि आमदारांसाठी वेगवेगळ्या शपथेचा नमुना देण्यात आलेला आहे. भारताच्या संविधानामध्ये आर्टिकल सिक्स्टी नुसार राष्ट्रपती शपथ घेतात, आर्टिकल सिक्स्टी नाईन नुसार उपराष्ट्रपती शपथ घेतात, तर अनुसूची तीन प्रमाणे सीजीआय म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जज शपथ घेतात. त्याचप्रमाणे एखादा खासदार जर मंत्री बनत असेल, केंद्रीय मंत्री बनत असेल तर त्यांना दोन प्रकारच्या शपथविधी घ्याव्या लागतात, एक म्हणजे पदाची आणि दुसरी म्हणजे गोपनीयतेची.
तीच सिस्टम तुमची आमदारांसाठी देखील लागू होते. जर एखादा आमदार मंत्री बनत असेल तर त्याला देखील दोन प्रकारच्या शपथ घ्याव्या लागतात, एक म्हणजे पदाची आणि दुसरी म्हणजे गोपनीयतेची. आणि या सगळ्याचा शपथेचा नमुना हा अनुसूची क्रमांक तीन मधील परिच्छेद क्रमांक पाच ज्याच्यामध्ये पदाची शपथ आहे आणि अनुसूची क्रमांक तीन परिच्छेद क्रमांक सहा ज्याच्यामध्ये गोपनीयतेची शपथचा नमुना देण्यात आलेला आहे. भारताच्या संविधानामध्ये कोणत्याही महापुरुषांचा, संतांचा, देवतांचा जय जयकार करण्याचा नामोल्लेख करण्यात आलेला नाही. मात्र जे राखीव मतदारसंघामधून आमदार निवडून येतात हे आमदार जर इतर जणांचा जय जयकार करत असतील आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जाणून बुजून नाव घेत नसतील तर त्यांना काय म्हणावे? राखीव मतदारसंघ या ठिकाणातून जे आमदार निवडून येतात त्या राखीव मतदारसंघामध्ये तेथील आमदारांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आपण आमदार झालेलो आहोत ही गोष्ट विसरता कामा नये. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे बत्तीस साली जो पुणे करार केला, या पुणे करारामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मतदारसंघ मागितलेले होते. मात्र त्यांनी स्वतंत्र मतदारसंघ न देता, म्हणजेच महात्मा गांधीजी हे उपोषणाला बसलेले होते आणि स्वतंत्र मतदारसंघाच्या व्यतिरिक्त राखीव मतदारसंघ देण्यात आले. आणि हीच राखीव मतदारसंघाची पद्धत नंतर संविधान लागू करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लागू केली. सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे तुमचं भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, अजितदादा गट असेल किंवा राष्ट्रवादीचा शरद पवार गट असेल, युबीटी म्हणजेच बाळासाहेब ठा-, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट असेल आणि काँग्रेस असेल. राखीव मतदारसंघामध्ये जर एकोणतीस जागा आहेत, या एकोणतीस जागांपैकी साधारणपणे दहा जागा या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे राखीव एकोणतीस जागांपैकी जर तुम्ही निरीक्षण केलं तर दहा जागा या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत, चार जागा या शिंदे गटाने जिंकलेल्या आहेत, पाच जागा या अजितदादा गटाने जिंकलेल्या आहेत, चार जागा या काँग्रेसने जिंकलेल्या आहेत, दोन जागा या शरदचंद्रजी पवार या गटाने जिंकलेल्या आहेत आणि तीन जागा या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने जिंकल्या आणि एक जागा ही जनसुराज्य पक्षाने जिंकलेली आहे. आता सगळ्यात पहिले भुसावळ हा राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणातून निवडून आलेले आमदार ज्यांचं नाव आहे संजय वामन सावकारे यांनी कशा रीतीने शपथ घेतली ही जरा बघा.
मी
मी संजय सुशीला वामन सावकारे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
दुसरा मतदारसंघ आहे मेहकर मतदारसंघ. हा देखील राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणातून निवडून आलेले आहेत सिद्धार्थ खरात, जे की माजी I S officer राहिलेले आहेत आणि राखीव मतदारसंघामधून सध्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आमदार राहिलेले आहेत, झालेले आहेत. यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव सुरुवातीला न घेता कोणाचं नाव घेतलं हे जरा नीट बघा.
हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मी सिद्धार्थ रेश्मा रामभाऊ खरात विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुष तसेच वारकरी चळवळीतील सर्व संतजन व इतर सर्व संतजनांना स्मरून गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय शिव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
तिसरा मतदारसंघ आहे मूर्तिजापूर. या ठिकाणातून हरीश पिंपळे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आले. त्यांनी कशा प्रकारे शपथ घेतली हे जरा नीट बघा.
मी हरीश दुर्गाताई मारुती अप्पा पिंपळे बत्तीस मूर्तिजापूर विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेल, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेल आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय गजानन, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा, जय गाडगे बाबा, जय महात्मा बसवेश्वर, जय पुंडलिक बाबा.
चौथा मतदारसंघ आहे दर्यापूर. या मतदारसंघामधून गजानन मारुतीराव मोतीराम लवाटे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून निवडून आले. त्यांनी कशा प्रकारे शपथ घेतली जरा नीट बघा.
गजानन पार्वती मोतीरामजी लवटे दर्यापूर अंजनगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून असले निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
श्री विठ्ठल.
आठवा मतदारसंघ आहे भंडारा. या ठिकाणातून शिंदे गटाचे नरेंद्र भोंडेकर निवडून आले. यांनी कशा प्रकारे शपथ घेतली जरा बघा.
मी नरेंद्र मंजुळाताई भोजराज भोंडेकर विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो आहे असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, नमस्कार.
बारावा मतदारसंघ आहे देगलूर. हा देखील राखीव मतदारसंघ आहे. या ठिकाणातून जितेश अंतापूरकर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आले. यांनी कशा प्रकारे शपथ घेतली जरा बघा.
सर्व महामानवांच्या स्मृतीस व देगलूर बिलोलीच्या मातीस वंदन करून मी जितेश शीतल रावसाहेब अंतापूरकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेरावा मतदारसंघ आहे बदनापूर. या ठिकाणातून भारतीय जनता पार्टीचे नारायण कुचे निवडून आले. यांनी कशा प्रकारे शपथ घेतली जरा बघा.
मी मी नारायण मथुरादेवी तिलकचंद कुचे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर शप ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे प्रस्ता स्थापित झालो आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकमता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
पंधरावा मतदारसंघ आहे देवळाली. या ठिकाणातून अजितदादा गटातून सरोज आहिरे निवडून आल्या. यांनी कशा प्रकारे शपथ घेतली जरा बघा.
मी सरोज इंदुमती बाबूलाल आहिरे उर्फ सौ सरोज प्रवीण वाघ विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आली आहे. निवडून आली असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणीसावा मतदारसंघ आहे पिंपरी. या मतदारसंघामधून अजितदादा गटाचे अण्णा बनसोडे निवडून आले. यांनी कशा प्रकारे शपथ घेतली जरा बघा.
मी
मी अण्णा दादू बनसोडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकवीसवा मतदारसंघ आहे श्रीरामपूर. या ठिकाणातून काँग्रेसचे हेमंत ओगले हे निवडून आलेले आहेत. यांनी कशा प्रकारे शपथ घेतली ती जरा बघा.
मी मी हेमंत मंगल भुजंगराव उगले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
हॅलो. क्लिअरिटी वाटेना, मी दुसरा एच डी पाठवतो जरा काढून.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते नि- निष्ठापूर्वक पार पाडील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
त्याच्यानंतर सत्तावीसवा मतदारसंघ येतो फलटण. या ठिकाणातून राखीव मतदारसंघामधून सचिन पाटील जे आदित अजितदादा गटाचे निवडून आलेले आहेत, यांनी कशा प्रकारे शपथ घेतली ती जरा बघा.
मी सचिन बेबीताई सुधाकर पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, राखीव मतदारसंघ, या राखीव मतदारसंघामधून जे अनुसूचित जातीचे आमदार निवडून येतात या आमदारांनी खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान साक्षीने शपथ घेणं महत्वाचं आहे. कारण की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर राखीव मतदारसंघ निर्माण झाले नसते आणि राखीव मतदारसंघ जर निर्माण झाले नसते तर हे आमदार विधानसभेवरती निवडूनच गेले नसते. शपथविधीमध्ये ज्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी निवडून आलेलो आहोत, ज्यांनी राखीव मतदारसंघ निर्माण केले, या राखीव मतदारसंघामुळे आज आम्हाला निवडणुका लढत्या लढता आल्या आणि निवडणुका लढून आज आम्ही जिंकून आलो. आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त हक्क जर कोणाचा असेल तर तो म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या कारणामुळे या सगळ्या आमदारांनी शपथ घेताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं योग्य होतं. मात्र या पैकी भरपूर साऱ्या आमदारांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं साधं नाव देखील घेतलं नाही, उल्लेख देखील केला नाही. काही लोकांनी तर आर एस एसचे संस्थापक असणाऱ्या लोकांचं नाव घेतलं, काही लोकांनी देवदेवतांचं नाव घेतलं, काही लोकांनी अन्य जणांचं नाव घेतलं, मात्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देखील घेतलं नाही. मित्रांनो, राखीव मतदारसंघावरती फक्त अनुसूचित जातीचेच उमेदवार हे निवडून येतात. मात्र त्या आमदारांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे.
भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल किंवा अन्य कोणताही राजकीय पक्ष असेल, हे पक्ष फक्त राखीव मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीतील उमेदवारांना उभे करतात. राखीव मतदारसंघाच्या व्यतिरिक्त अन्य ठिकाणी अनुसूचित जातीच्या उमेदवारांना कधीच ते निवडणुकीसाठी उभे करत नाहीत किंवा त्यांना साधं तिकीट देखील देत नाहीत. तुम्ही महाराष्ट्राचा आणि देशाचा इतिहास काढून बघा, ज्या ज्यावेळी राखीव मतदारसंघामधून जे आमदार किंवा खासदार निवडून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर तो मतदारसंघ जर जनरलमध्ये गेला तर जनरलमध्ये गेल्याच्या नंतर त्या राखीव मतदारसंघामधून निवडून येणाऱ्या आमदाराला किंवा खासदाराला त्या त्या पक्षाने नंतरच्या काळामध्ये तिकीट दिलेले नाहीत. भारताच्या इतिहासामध्ये काही अशा जिल्ह्यांमध्ये, काही अशा तालुक्यांमध्ये काही घराणेशाही आहे. ही घराणेशाही साधारणपणे भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर सातत्याने आलटून पलटून त्या ठिकाणी निवडून येत आहे. पंजोबा, आजोबा, वडील, मुलगा, पत्नी, भाऊ, सून, भाचा, पुतण्या असे सातत्याने आलटून पलटून त्या त्या मतदारसंघामध्ये ती लोक निवडून येत आहेत. मात्र राखीव मतदारसंघामधून जे आमदार निवडून जातात किंवा मंत्री बनतात त्या आमदारांचं कुठेही आपल्याला पुढे चालून घराणेशाही किंवा पारिवारिक वाद आपल्याला दिसत दिसत नाही. याचं कारण आहे की राखीव मतदारसंघ एकदा का त्या मतदारसंघामधून बाजूला झाला की त्याच्यानंतर त्या ठिकाणातील पक्ष हे त्या ठिकाणातील राखीव मतदारसंघामधून निवडून येणाऱ्या अनुसूचित जातीच्या लोकांना एखाद्या दगडातील म्हणजे छोट्याशा कणाप्रमाणे बाजूला सारतात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक असं परिश्रम करून पुणे कराराच्या माध्यमातून राखीव मतदारसंघाची तरतूद केली. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे होते, मात्र स्वतंत्र मतदारसंघ न मिळता राखीव मतदारसंघ मिळाले आणि हेच राखीव मतदारसंघ जे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मताप्रमाणे दहा वर्षासाठीच त्यांनी ठेवलेले होते. दहा वर्षाच्या नंतर हे राखीव मतदारसंघ बंद करण्यात यावे असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मत होतं. मात्र प्रत्येक वेळी जे जे सरकार आलं, मग ते काँग्रेसचं असेल नाहीतर भारतीय जनता पार्टीचं असेल किंवा अन्य असेल, या सगळ्यांनीच या राखीव मतदारसंघाचा माध्यमातून सत्ता हस्तांतर करण्याचा एक मोठा पायंडा पाडला आणि प्रत्येक दहा दहा वर्षाने राखीव मतदारसंघ यांची अनुमती ही वाढवतच गेले. सध्याला दोन हजार तीस पर्यंत भारताची साधारणपणे एकशे वन not to एकशे दुसरी घटना दुरुस्तीनुसार दोन हजार तीस पर्यंत हे राखीव मतदारसंघ चालूच राहणार आहे.